त्यांचा मोक्षाचा प्रवास आपल्या साक्षीने संपन्न करावा. आज ठीक दुपारी चार वाजता त्यांचा अंत्यविधी संपन्न होत आहे. तेव्हा त्यांच्या आपण मौन श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. आमना आचार्य परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत दुतोंडे बाबा महानुभाव कुरुंदा यांच्या आत्म्याला शेवटचा निरोप देऊन आपल्या भावनांची, विचारांची, प्रार्थनेची श्रद्धांजली अर्पण करताना या श्रद्धांजलीला परमपूजनीय आमना आचार्य मोठे बाबा, परमपूजनीय आचार्य प्रवर जालनापूरकर बाबा, परमपूजनीय आचार्य प्रवर महेंद्र व्यासजी शास्त्री, परमपूजनीय महंत दत्तराज बाबाजी मेहकरकर व सर्व संत मंडळी, सर्व उपदेशी मंडळी, सर्व तपस्विनी साधू संत, सर्व Pune जिल्ह्याच्या वतीने आम्ही समग्र ईश्वराचे भक्त त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी म्हणून ईश्वराची प्रार्थना करून ही श्रद्धांजली श्री चक्रधर स्वामींना व दत्तात्रय प्रभूंना साक्षी ठेवून त्यांना अर्पण करीत आहोत. दंडवत प्रणाम. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामये, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. बसूया, बसा मंडळी. दंडवत दंड. मी आमना आचार्य मोठे बाबांना विनंती करतो आपल्या प्रबोधनपर विचारांना आपण प्रारंभ करावा. दंडवत प्रणाम.
धरा.
बरं.
एक मिनिट.
ते स्टँड नाही का माईकचं?
नाही ना. ते
प्रथम आपण
वर मला असंच बोलावं लागेल आता.
मी इथं खाली बसून
नाही नाही, असं बसा समोर.
प्रथम आपण परब्रह्म परमेश्वर
यांच्या शहरी
ज्यांनी हे सृष्टीची निर्माण केली, आपल्याला मनुष्य दिलं, ज्ञानाला पात्र केलं आणि जीवाच्या उद्धरणासाठी जे
चेहरा गेला.
वाडोवाडी फिरले. असे पंचकृष्णाचे आपण मोठ्याने जय जयकार. श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. आजचा हा कार्यक्रम नूतन गृहप्रवेश तथा अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद मेळावा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले परमपूज्य पट्टाधीश महंत श्री जानपूज्य बाबा, परमपूज्य पट्टाधीश महंत श्री काटेबुवा, फलटण निवासी श्री महेंद्र शास्त्री, कृष्णदास बुवाई, संत महंत आणि तपस्विनी, सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांच्या कार्यक्रमासाठी हातभार आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांच्या प्रेम आहे तथा वासनिक बंधू भगिनींनो आणि परिषदेचे पुण्यातील सर्व कार्यकर्ते, आजचा हा कार्यक्रम नूतन गृह प्रवेश, त्याच्यासाठी सचिन दादा पुष्कळ प्रयत्न करत होते. मी सहसा कुठं अशा कार्यक्रमाला जात नाही, का की बाकीचे कार्यक्रम पुष्कळ असतात प्रबोधनाचे, त्याच्यामुळं ह्या कार्यक्रमाला कधी जात, पण त्यांचा जास्तच आग्रह होता. मग म्हटलं जर त्याच्या ह्याला मेळावा घेत असले तुम्ही, त्याच्यात प्रबोधन होत असलं लोकांना, त्याचा फायदा होत असला तर भाग वेगळा. त्याप्रमाणे पुण्यामध्ये आपले शिबिरार्थी पुष्कळसे आहेत, हजारो आहेत, त्यांना एकत्र करून मेळावा झाला होता फार, मला वाटतं आठ दहा वर्ष झाली असतील त्याला, नाही बोलू. नंतर मेळाव्याचा योग आला नाही. त्या निमित्ताने हा प्रबोधन मेळावा जेणेकरून त्या शिबिरार्थाला जे ज्ञान आहे ते ज्ञान अनेकापर्यंत पोहोचलं पाहिजे, ते संस्कार अनेकापर्यंत पोहोचले पाहिजे. मनुष्य हा नागरिक निर्व्यसनी आणि सदाचारी करण्याचं काम त्यांच्याकडून झालं पाहिजे. जसं दिव्यांदिव्या लावल्या जातो त्याचा मूळ दिव्याचा प्रकाश काही कमी होत नाही, त्याप्रमाणे अनेक दिवे लावले गेले पाहिजे आणि समाजातील सत्य हे समाजासमोर आलं पाहिजे. खरं सत्य काय, अंतिम सत्य काय, जीवनाचा अर्थ काय, आपण जीवन कशासाठी जगायचं आणि जीवन जगत असताना काय करायचं, काय केल्याने काय होतं, याचे प्रश्न समाजासमोर आहेत. मनुष्य हा जीवन जगण्याचं मर्यादित अर्थ करतो की आपण श्रीमंत झालं पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, आपण सुखी झालं पाहिजे, आपलं कुटुंब सुखी झालं पाहिजे, मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, ते नोकरीला लागले पाहिजे, चांगल्या धंद्याला लागले पाहिजे. हे एवढं जीवन आपण मर्यादित करून ठेवलेलं आहे, परंतु खरं जीवन काय आहे याचं आपल्याला गम्य नाही. आणि ते श्रीकृष्ण भगवंतांनी भगवद्गीतेत दिलेलं आहे. अनेक धर्म आहेत, अनेक धर्माची स्थापना झालेली आहे, अनेक विधिविधानं झालेली आहेत जगामध्ये, परंतु ते व्यावसायिक हेतून झालेले आहे. व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे गीतेमध्ये सांगितलेलं आहे व्यावसायिक बुद्धी. व्यावसायिक म्हणजे काय, उत्पन्नाच्या दृष्टीनं ते धर्म तयार झालेले आहे. आपल्याला उत्पन्न कसं वाढेल त्या दृष्टीनं कर्मकांड तयार झालेले आहे आणि ते कर्मकांड हे धर्म नसून व्यावसायिक आहे. व्यावसायिक कसं, जसं अमकं व्रत केल्याने तुम्हाला अमकं मिळेल, म्हणजे लालूच दाखवून धर्म आचरण करणं त्याला धर्म म्हणत नाही. धर्म श्रद्धेने केले जातो, ज्ञानाने केला जातो. धर्म करायचा कशासाठी याचं ज्ञान असलं पाहिजे. आणि समाजासमोर आहे, समाजाला जे आवडतं, जसं लहान मुलगा आहे, लहान मुलाला चॉकलेट आवडतं, खेळायला आवडतं, सगळं काही आवडतं, त्याचा नित्यपाठ असतो. परंतु आई वडिलांना माहीत असतं चॉकलेट खाल्ल्याने नुकसान होतं किंवा खेळत बसलं तर त्याच्या आयुष्याचं नुकसान होईल, म्हणून त्याला त्यांच्या मर्जीच्या नसताना सुद्धा त्याला मारून सुद्धा वेळप्रसंगी शाळेत पाठवतात. का की त्याचं भवितव्य आई वडिलांना माहीत असतं.
आणि ते भवितव्याच्या दृष्टीनं ते त्यांना तसं वळण देतात. मग त्याला त्याची जाणीव झाली आपल्या भवितव्याची, मग तो स्वतःहून शाळेत जातो, अभ्यास करतो, सगळं काही. पण जर वडिलांनी त्याला लहानपणीपासून शाळेत नाहीच घातलं त्याचं भवितव्य सगळं बदलून जातं. त्या दृष्टीनं समाजामध्ये प्रत्येकाला वाटतं की आपलं जीवन सुखी झालं पाहिजे, आपलं दुःख दूर झालं पाहिजे, साहजिक आहे, आपले कामं झाले पाहिजे. जीव हा या देहातून निघून
बसू कसं समोर? नाही बसू शकत.
इथे खाली बसून,
नाही.
दुसऱ्या देहात जात असतो, तो अमर आहे.
खाली बस नाही गुडघ्यावर
खाली.
परंतु कर्मानुबंधीनी मनुष्य लोके, मनुष्य हा कर्माने बांधलेला आहे.
उद्या करायचं, जास्त वेळ नाही करत.
मनुष्य देहात जसे जसे कर्म केले असतील तसं तसं त्याला फलप्राप्ती होते. या देहात सुद्धा सुखदुःखाच्या रूपाने ते मिळत असतं आणि पुढच्या देहात सुद्धा अनेक जन्म त्याला त्याच्या कर्माप्रमाणे मिळत असतात. जेवढे जीव योनी आहेत त्या सगळ्या जीव योनीत त्याला जावं लागतं. तिथे सुखदुःख सुद्धा मिळतं. भगवंत म्हणतात की ज्याप्रमाणे वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराने विहाय जीर्णा नन्याने संयाती नवानि. ज्याप्रमाणे आपण जुना कपडा टाकतो, नवीन कपडा धारण करतो, त्याप्रमाणे आत्मा हा एक देह टाकतो, दुसऱ्या देहात प्रवेश करतो. दुसऱ्या देहात गेल्यानंतर मागचं देह कोणतं हे त्याला माहित नसतं. मागचं त्याचे मुलं बाळ किंवा मागचं बाबतीचं काय आहे ते त्याला मिळत नाही. त्याला फक्त मिळत असतं त्यांनी कोणते कर्म केलेले आहेत, कशा पद्धतीने केलेले आहेत. पाप आणि पुण्य हे दोन कर्म आहेत आणि त्या दोन कर्माच्या माध्यमातून मनुष्याच्या जीवनामध्ये चढ उतार असतात आणि ते चढ उतार सुखदुःखाच्या रूपाने त्याचा एक फायदा झालेला आहे. बुद्धी कशासाठी दिली की बुद्धीचा उपयोग करून बुद्धीचा उपयोग करून तू आत्म्याचं भलं कर. शरीराचं भलं कोणीच करू शकत नाही हे पहिलं सांगितलं तुम्हाला. शरीराची मातीच होणार आहे. ह्या बुद्धीच्या माध्यमातून तो आत्म्यात करून निघतो, गाडी घेतो, गाडीच्या माध्यमातून अमक्या कामाला जायचंय, अमक्या गावाला जायचंय, हा आपला उद्देश असतो. आपलं लक्ष तिकडे असतं की आपल्या त्या टायमाला पोहोचलं पाहिजे. गाडीत इंधन भरतो, सगळं काही करतो, गाडी ठीक आहे का पाहतो आणि त्या गावाला निघतो. त्याप्रमाणे आत्मा, आत्म्याची गाडी हे शरीर आहे. शरीरामध्ये आपण इंधन पाण्याची व्यवस्था करतो, पण कुठं जायचं हे लक्ष आपलं विसरलेलं आहे. म्हणून आपण आपले शत्रू आहोत. आत्म्याला कुठे न्यायचं आहे ह्या शरीराच्या माध्यमातून आपल्याला आत्म्याला दुःखापासून मुक्त करायचं आहे. मनुष्य जन्मानंतर अनेक जन्म आहेत, कुत्र्या मांजरा जन्म आहेत, बाकीचे जन्म आहेत, आपण पाहतो त्याच्यात किती दुःख आहे. मनुष्य जन्म हा सगळा सुखी आहे. आता सुखी कोणी म्हणत नाही, सुख हे कधीच नसतं संसारामध्ये, हे तितकंच आहे, पण मानून घेतो. हा मनाचा मोठेपणा असतो मनुष्याचा. तर ती मनुष्य देहरूपी साधन दिलेलं आहे आपल्याला, जीवाला. आपण आत्मा आहे का शरीर आहे हे सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. आपण शरीरालाच मी म्हणून पळतो, गाडीलाच मी म्हणून पळतो. गाडी आपण नाही आहे. आत्म्या आपण जीव आत्मा आहे, आत्मा हा अमर आहे, आत्म्याचं अस्तित्व जगामध्ये आहे, शरीराचं अस्तित्व हे मातीमध्ये आहे. आणि हेच गीता सांगते की आत्मेव ह्यात्मनो बंधो आत्मेव ऋतुरात्मा. आत्म्याचा बंधू व्हा. आत्म्याला आपण कुठं न्यायचंय, काय न्यायचंय, आत्म्याला कसं करायचंय, हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये असला पाहिजे की आपण ह्या शरीररूपी गाडीतून, शरीराच्या साधनेतून काय साधायचं आहे. म्हणून मनुष्याला पाप पुण्य दिलेलं आहे. पाप पुण्य म्हणजे चांगले कर्म केले तर पुण्य, वाईट कर्म केलं तर पाप आहे. हे दोन आहे. आणि पापाचे फळ आणि पुण्याचे फळ हे नाशिवंत आहे. पापाचं फळ आहे दुःख भोगलं की ते पाप नासतं. पुण्याचं फळ आहे क्षीणे पुण्य स्वर्ग लोकमिशनम क्षीणे पुण्य मर्त्य लोकमिशंती. म्हणजे पापाचं फळ आहे ते दुःख भोगलं की नासतं, पुण्याचे फळ सुख भोगलं की नासतं, ते नाशिवंत आहे. आणि पाप पुण्याचे फळ हे कशाने मिळतात हे सुद्धा गीतेमध्ये सांगितलं आहे. कर्मणो हे बोधव्यम बोधव्यमच्या विकर्मण अकर्मणस्य बोधव्यम बो गहना कर्मणो भजे. कर्मणो अपि बोधव्यम म्हणजे कर्म हे जाणलं प्रत्येकाने. कर्माचं आपण काय करतो आणि त्याचं फळ काय मिळतं आपण व्यवहारामध्ये पाहतो. शेतकरी असतो ते शेतीमध्ये काय पेरल्यानंतर काय निघतं, किती फळ, किती त्याचं पीक निघेल, कोणत्या जमिनीत कोणतं ख हे कोणतं खत वापरायचं, काय वापरायचं, त्याला भाव कसा येतो, हे सगळ्याचा विचार करून आपण शेतीमध्ये करत असतो. नोकरीमध्ये किंवा शिक्षणामध्ये सुद्धा पुढचा विचार करून सगळं आपण नियोजन करत असतो. हे चार दिवसाचं पोट भरायचं आहे, परंतु आपल्या आत्म्याचंच ते दाखवलेले नाही, दाखवलेले नाही, कोणतंही केलं नाही. सत्य जे सांगितलेलं आहे ते सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षयोदु स काले नेमता योगो नष्ट परंत. म्हणजे हे अर्जुना, मी तुला हे सांगतो, हे नवीन नाही सांगत. परंपरेने जे काही सुरुवातीपासून ब्रह्मांडाच्या निर्मितीपासून जे ज्ञान आहे, सत्य आहे, तेच तुला सांगत आहे. आणि सत्य जगात हे एकच असतं, दोन सत्य कधी नसतात. आणि ते सत्य मी तुला सांगत आहे, नवीन काही सांगत नाही, परंतु त्याचा लोप झालेला आहे म्हणून सांगतो. सत्य ही जगातून दूर होतं आणि असत्याचं ज्या वेळेला पुढे येतं
इथं बस बसू दे.
त्यावेळेला परमेश्वर अवतार. यदा
झालं ना चालू?
मनुष्य भरकटलेला आहे, लालूच दाखवून धर्म तर त्याच्याकडे पळतो तो. आकर्षण पाहिजे, आकर्षणानं सत्य मिळत नसतं. सत्य हे शोधावं लागतं, सत्याला कष्ट करावं लागतात. दारू पिल्यानंतर स्वर्ग दिसतो, पण तो तेवढ्यापुरता असतो. स्वर्ग पाहण्यासाठी, स्वर्ग म्हणजे सुख पाहण्यासाठी कष्ट करावं लागतं. तसं धर्म शोधण्यासाठी सुद्धा अभ्यास करावा लागतो. त्याचं लक्ष आपलं त्याच्याकडे असलं पाहिजे, तरच ते होऊ शकतं, एरवी होऊ शकत नाही. म्हणून भगवंत म्हणतात, कर्मणो हे बोधव्यम बोधव्यम च विकर्मण अकर्मणस्य बोधव्यम गहना कर्मणो गती. कर्मण्ये कर्मे पश्यत अकर्मणि च कर्मय सबुद्धिमान मनुष्येषु संयुक्तो कृष्ण कर्म. कर्मात अकर्म, अकर्मात कर्म आहे. आपण म्हणतो आपण चांगलं कर्म करतो, अमकं करतो, तमकं करतो, पण ते चांगलं आहे का नाही हे शोधायचं काम भगवद्गीता. जसं आपण कोर्टात जातो, माझं सत्य आहे, दुसरा पक्षवाला म्हणतो माझं सत्य आहे, पण सत्य शोधायचं काम त्या कायद्याच्या नियमाप्रमाणे तिथं कोर्टात चर्चा करत असतो. तसं आपल्या जीवनामध्ये सत्य असत्य आहे. आपण सत्याच्या पाठीमागे पळतो की असत्याच्या पाठीमागे पळतो? आपल्याला अनुभव सत्याचा आला आहे का असत्याचा आलेला आहे हे सांगण्याचं काम भगवद्गीता करते. म्हणून भगवद्गीतेचा अभ्यास हा प्रत्येकाला असला पाहिजे. कर्मणो हे बोधव्यम, बोधव्यम म्हणजे विकर्मण, अकर्मणस्य बोधव्यम गहना कर्मणो गती. कर्मणे कर्मे पश्यत, कर्मामध्ये अकर्म आहे. कर्म समजा आता आपण सामाजिक काम करतो समजा, किंवा एखाद्यानं एखाद्यानं कीर्तनात ऐकलं एखाद्या की गाईला जीवदान दिल्यानंतर सात कुळीचा उद्धार होतो. कीर्तन ऐकून बाहेर आला, बाहेर आल्यानंतर त्याला एक खाटीक दिसला, गाई घेऊन चाललेला. आपल्याला गाईला वाचवायची संधी मिळाली म्हणे, आपला उद्धार होईल. मग त्या खाटकाशी बोलणं चालू केलं, ते गाई आम्हाला दे. किमतीचा प्रश्न आला, मी विकत आणलेली म्हणे. मग सांग किंमत, तू सांगेल ते देतो. त्याने डबल किंमत सांगितली, गाय घेतली, घरी आणला, चारा पाणी केला. त्याला समाधान वाटलं की मी फार चांगलं काम केलेलं आहे, माझ्या सातपुड्याचा आता उद्धार होईल. हे त्याच्या मनाची समाधानी झाली. पण प्रत्यक्षात काय कार्य घडलं? त्या खाटकाला दोन गाईचे पैसे दिले, त्यांनी दोन गायी आणल्या आणि पुन्हा कापल्या. पाप झालं की पुण्य झालं? मग असं कर्मामध्ये अकर्म आहे. त्याच्यासाठी कर्म कोणतं करायचं, गाडी कशी चालवायची. गाडी चालवणारा ड्रायव्हर असतो, तो समोर पाहतो, बाजूला पाहतो, खड्डा पाहतो, आरशात पाहतो, मागचं कोण आले का पाहतो गाडी. कामाला ताबडतोब जातो. वाईट काम करायचं असलं तर कोणाला माहिती होऊ देत नाही, घरात कोणाला माहिती होत नाही, आपल्या मित्राला माहिती होऊ देत नाही, ताबडतोब फटकनी करून येतो. चांगलं काम करायचं असलं तर म्हणा हे अमकं काम आहे, करू का, हे करू का, ते करू का, असं करू का. ही बुद्धी आहे त्याची. म्हणजे चांगल्या कामाविषयी तो वाहून घेत नाही ताबडतोब, वाईट कामाविषयी चांगलं ताबडतोब वाहून घेतो. आणि.